हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आजच्या आपल्या लाईव्ह एपिसोडमध्ये सर्वांचं स्वागत करते. प्रत्येक लाईव्ह एपिसोडमध्ये आमचा प्रयत्न असतो की तुमच्या ज्या कमेंट्स आम्ही कमेंट्स थ्रू आम्हाला प्रश्न विचारतात त्याची आम्ही सविस्तर उत्तरं घेऊन येऊ शकू, कारण प्रत्येक गोष्ट कमेंटमध्ये रिप्लाय करणं तितकंसं सोपं होत नाही. त्यामुळे आजचा हा एपिसोड आणि बीइंग थर्सडे, थर्सडे आपला दिवस असतो, गुरुवारी आपण फिजिओथेरपी रिलेटेड गोष्टी जाणून घेतो, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी रोज तक्रारी होत असतात ज्या आपण ओव्हरलुक करतो, ज्याच्याकडे आपण लक्ष देत नाही आणि मग पुढे जाऊन त्याचा आजार होतो. तर ते नको व्हायला त्यासाठीचे हे एपिसोड्स असतात. तर आज आपण डिस्कस करणार आहोत गुडघेदुखी ही का होते आणि फिजिओथेरपीमधून गुडघेदुखी आपण कशी त्याला आपण आवर घालू शकतो किंवा त्याचं पुढचं आपल्या स्नायूंचं जॉईंट्सचं डिजनरेशन कसं थांबवू शकतो. तर त्यासाठी माझ्यासोबत आहे doctor Mansi Songirkar. So hi doctor Mansi.
Hello, नमस्कार. येस, तर जसं तेजश्री मॅडमने तुम्हाला सांगितलं असेल की आज आपण गुडघेदुखी याच्यावरती जास्त बोलणार आहोत. आणि माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये बरेचसे जॉईंट पेन्स जसं shoulder pain, neck pain, back pain आणि टाचदुखी यावरती आपण बरीचशी चर्चा केलेली आहे. कमेंट्समध्ये पण भरपूर लोकांचे प्रतिसाद आलेले आहेत. पण ॲज जसं आम्ही म्हणालो की प्रत्येक पेशंट वेगळा असतो आणि त्यामुळे 1 to 1 counselling किंवा 1 to 1 consultation करून त्यांना सोल्युशन देणं फार महत्वाचं असतं. तर मी सगळ्यांना आवर्जून हे सांगेन की तुम्ही कमेंटमध्ये तुमचे नंबर सोडा किंवा कन्सल्टेशन बुक करा, त्याच्याने आम्ही आणखीन जास्त तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि तुमचे डाऊट सॉल्व्ह करू शकतो. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे, आजचं जे हे लाईव्ह आहे आपलं, आज गुडघेदुखींवरती आहे. तर गुडघेदुखी अगेन जसं बाकीचे जॉईंट पेन कॉमन आहे तसं गुडघेदुखी ही खूप जास्त कॉमन आहे. तर गुडघेदुखी हे जे आहे 40-45च्या नंतर खूप कॉमनली दिसून येणाऱ्या आजार आहे. हा आजारच म्हणायला पाहिजे, कारण की एकदाची ती लागली तर ती सुटत नाही असं म्हणणं असतं. पण या व्हिडिओमध्ये एंड ऑफ the video पर्यंत I am sure तुम्हाला मी सोल्युशन्स प्रोव्हाइड करेन आणि एवढं पण अशॉरिटी देईन की एक गुडघेदुखी जी असते ही कायमस्वरूपी नसते. सो गुडघेदुखी कोणाला होते? 40-45च्या नंतर साधारण मेल्स माणसांना आणि बायकांना हा जो त्रास आहे तो चालू होऊन जातो. त्यातल्या त्यात बायकांना हा त्रास लवकर चालू होऊन जातो, कारण की मेनोपॉझल एजला ते जवळ एक साधारण पोहोचत असतात आणि हॉर्मोनल चेंजेस बरेच होतात शरीरामध्ये आणि त्याच्यामुळे कॅल्शियमचे स्टोअर सगळ्यात जास्त तेव्हा कमी होतात आणि हेन्स 40-45 नंतर फिमेल्समध्ये गुडघेदुखी सगळ्यात आधी जास्त दिसून येते, मग नंतर मेल्समध्ये ही गुडघेदुखी दिसून येते. तर गुडघेदुखीचे बरेचसे कारणं असतात आणि पहिलं आणि मुख्य प्रामुख्याने कारण म्हणजे गुडघ्यांची झीज होणे. तर गुडघ्यांची झीज होणे म्हणजे काय, तर आपले दोन जॉईंट जे असतात ते साधारण असे असतात. तर ही मुवमेंट, आता मी तुम्हाला साईड व्ह्यू दाखवते, तर ही मुवमेंट जी आहे ती दोन गुडघ्यांमधले जॉईंटची अशी ही मुवमेंट होत राहते. तर ह्या मुवमेंटमुळे काय होतं, तर हाडं जे आहेत ते एक पॉईंट नंतर एकमेकांवरती घासली जातात. मग तर ती का घासली जातात, तर दोन गुडघ्यांच्या हाडांमधली, दोन हाडांमध्ये, गुडघ्यांमध्ये जे दोन हाडं असतात तर ह्या जॉईंटमध्ये एक गॅप असते आणि त्या गॅपमध्ये गादी असते. तर ती गादी जी असते ती काही कारणास्तव खूप वेळ उभं राहिल्यामुळे, काही काहींचं प्रोफेशन असतं, खूप वेळ आपण उभं राहतो, खूप खूप वर्ष उभं राहून काम केलं आहे किंवा खूप वर्ष बसून काम केलं आहे किंवा खूप वर्ष उभं राहून बसून, उभं राहून बसून काम केलं आहे किंवा खूप जास्तच गुडघ्यांची झीज आहे, पायऱ्या चढाव्या लागतात, खूप जास्त गुडघ्यांची मुवमेंट आहे आणि पायऱ्या उचल उचल सतत करावे लागतात. तर ह्या सगळ्या कारणांमुळे ही गादी जी आहे ती पातळ होत जाते आणि पातळ झाल्यामुळे काय होतं, तर हे जे जॉईंट स्पेस असते ती कमी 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 होऊन हे हाडं एक पॉइंटला एकमेकांना चिपकायला लागतात. ते पूर्ण चिपकत नाही, पण एक पॉइंटला समजा फक्त आतल्या बाजूला किंवा मधल्या बाजूला किंवा बाहेरच्या बाजूला ह्या पॉइंटला ते चिपकतात आणि ते जसे एकमेकांना चिपकतात ते एकमेकांवरती घासायला स्टार्ट करतात. तर ती जी मुवमेंट जी आपली स्मूथ असते ती न होता ती आता फ्रिक्शनसाठी सकट होऊ लागते आणि फ्रिक्शन अजून झाल्यामुळे काय होतं, तर ते हाडं आणखीन एकमेकांवरती घासतात आणि झीज आणखीन जास्त मॅक्झिमाइज म्हणजे अजून डबल होते झीज आपली. तर पहिलं प्रामुख्याने कारण आहे हाडांची झीज होणं. आणि अगेन हाडांची झीज होण्याची कारणं प्रोफेशन जसं मी सांगितलं तसं वजनही आहे. वजन खूप जास्त वाढलं तर हाडां ऑफकोर्स जॉईंटवरती कॉम्प्रेशन प्रेशर्स येतात, गादी लवकर थिन होते, खालावते आणि हाडांची झीज आणखीन वाढते. सो वेट गेन किंवा सडन वेट गेन किंवा कायम वेट जास्त असलेल्या लोकांमध्ये पण लवकर गुडघेदुखी दिसू लागते. आधी मी जसं म्हणाले की फिमेल्समध्ये मेनोपॉझल एजमध्ये कॅल्शियमचा साठा कमी होतो, व्हिटॅमिन D3 B12चाही साठा त्यातल्या त्यात कमी होतो. त्याच्यामुळे फिमेल्समध्ये पण गुडघेदुखी लवकर दिसून येते. हॉर्मोनल इम्बॅलन्स हा पण एक प्रामुख्याने एक कारण असतो लवकर गुडघेदुखीचा. माणसांमध्ये जरी 45 पासून गुडघेदुखी दिसून येत असेल तरी त्यांच्यामध्येही कॅल्शियम आणि B12 प्रामुख्याने प्रोटीनचे स्टोअर्स बऱ्यापैकी कमी व्हायला सुरुवात होते. एजिंगचे हे साधारण इफेक्ट्स असतात आणि म्हणून 45 नंतर मेल्समध्ये पण गुडघेदुखी ही दिसून येते आणि त्याचं कारण असतं विटॅमिन्स कमी होणं. तर असे हे बरेच कारणं आहेत. आणि अगेन ॲज I said की एज रिलेटेड जास्त मेन कारण असतं. तर आता ऑफकोर्स याच्यासाठी सोल्युशन म्हणजे एज रिव्हर्सल आपण करू शकत नाही. तर हाडांची झीज जी आहे ही आपण कधी रिव्हर्स करू शकत नाही, ती आपण थांबवू शकत नाही, ती आपण स्लो डाऊन करू शकतो. म्हणजे घासलेलं हाड परत भरून निघणं एक पॉइंट पर्यंत, एक सर्टन एज पर्यंत पॉसिबल आहे, त्याच्यानंतर ते पॉसिबल नाहीये. हाडांची झीज कम्प्लिटली थांबवणं ही पॉसिबल नाही, कारण की हा एजिंग प्रोसेस आहे. जसे आपले केस पांढरी होतात, आपली स्किन जी आहे ती डल होऊ लागते, ती आपण थोडी कमी करू शकतो, पण आपण ती थांबवू शकत नाही. सिमिलरली हाडांची झीज आपण थांबवू शकत नाही, तर ती कमी करू शकतो. मग ती कमी कशी करू शकतो? फिजिओथेरपीच्या सहाय्याने. पण मी आधीच्याही व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे वारंवार सतत सांगते की नुसतं फिजिओथेरपी महत्वाचं नसून त्याचा होलिस्टिक अप्रोच म्हणजे डाएट फार महत्वाचं असतं, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन फार महत्वाचे असतात. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे काय, तर आपल्याला खाली मांडी घालून बसायचं जास्त नाहीये, उखड बसायचं नाहीये किंवा पायऱ्या चढ उतर जास्त करायचं नाहीये. हे एक गैरसमजही आहे की ज्यांचे गुडघे जास्त दुखतात त्यांनी सतत वॉकिंग किंवा पायऱ्या जास्त चालाव्या. वॉकिंग अलाउड आहे, पण पायऱ्या जास्त चढ उतर करू नये, त्याच्याने गुडघ्यांवरती आणखीन कॉम्प्रेशन लोड देतात आणि त्याच्यामुळे आणखीन गुडघ्यांची झीज वाढण्याची शक्यता असते. पण तुम्ही जेव्हा फिजिओथेरपी घेतात त्याच्यानंतर सतत पर्टिक्युलर एक्सरसाइजेस जे करतात आणि त्याच्याने जी गुडघ्यांची ताकद वाढते तेव्हा मग मात्र हे सगळ्या गोष्टी म्हणजे पायऱ्या चढ उतर करणं किंवा थोड्या वेळापुरतं मांडी घालून बसणं, उखड बसणं अलाउड असतं थोड्या वेळापुरतं. सो फिजिओथेरपी घेणं महत्वाचं असतं. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन मध्ये आपण काय पेशंटला सांगतो की खाली मांडी घालून बसायचं नाहीये, उखड बसायचं नाहीये, जास्त पायऱ्या चढ उतर करायच्या नाहीयेत. आणि डाएटमध्ये of course calcium, vitamin D3, B12, प्रोटीनयुक्त आहार, कॅल्शियमयुक्त आहार फार महत्वाचा असतो. ओव्हरऑल 40 नंतर हेल्थकडे सगळ्यांनी लक्ष फार द्यावं असं मी प्रत्येक पेशंटला सांगते. आणि ह्या व्हिडिओमधनं पण मी तेच सगळ्यांना मेन्शन करेन की डाएटवरती खास फोकस करायचा आहे. फिजिओथेरपी बाबतीत बोलायचं झालं तर फिजिओथेरपीमध्ये आपण मेजरली व्यायामावरती फोकस करतो, पण बरेचदा पेशंट जे आहेत ते गुडघे दुखणं जास्त घेऊन आपल्याकडे येतात आणि मग त्याच्यामुळे दुखणं कमी करण्यासाठी आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मशीनी असतात. मग काही गरम शेकाचे मशीन असतात, काही करंटची थेरपी असते, आपण त्याला IFT, TENS, SWD, मग परत अजून पुढचे लेवलचे मशीन थेरपी असते, जसं pulse electromagnetic field therapy, magnetic therapy machines असतात किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अजून हाय व्होल्टेजचे करंट्स आपल्याकडे असतात. तर ते देऊन आपण काय करतो, तर आतमध्ये जी गुडघ्यांची जी सूज आलेली आहे किंवा गुडघ्यांमध्ये पाणी जमलं आहे किंवा हाडांचं एकमेकांवरती घर्षण झाल्यामुळे आतमध्ये रक्तस्राव झालेला आहे किंवा किंबहुना थोडीशी लेवलला गादी फाटलेली आहे, गादी फाटणं, लिगामेंट फाटणं हा अगदी पूर्ण वेगळा टॉपिक आहे आणि त्याच्यावरती मी अजून एक दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण सध्या आपण झीज, गुडघेदुखी कॉमनली झीजमुळे होते या पर्टिक्युलर टॉपिकवरती आपण कॉन्सन्ट्रेट करूयात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आतमध्ये झालेल्या असतात त्याच्यामुळे दुखणं असतं, स्वेलिंग असते, सूज बऱ्यापैकी असते, गुडघा हलवता येत नाही पेशंटला, चालता येत नाही, चालतानाही अगदी लपकतात पेशंट. तर याच्यासाठी आपल्याला हे मशीन थेरपी देणं फार महत्वाचं असतं. ते देऊन आपण दुखणं कमी करतो, सूज कमी करतो आणि गुडघ्यांची पूर्वरित्या मुवमेंट जी असते, गुडघे वाकवणे किंवा चालणे हे आपण स्मूथ करण्याचा प्रयत्न करतो. आणि मग ऑफकोर्स व्यायाम असतात जेणेकरून आपण स्नायूंची जी आहे ती ताकद वाढतो. गुडघ्यांच्या आजूबाजूची स्नायूंची ताकद वाढवणं फार महत्वाचं आहे, कारण की गुडघ्यांची स्नायूंची ताकद वाढवली तरच गुडघ्याला सपोर्ट भेटतो आणि ॲक्च्युअल जॉईंटवरचा जो लोड असतो तो कमी होतो आणि स्नायू काम करतात तर आणखीन छान गुडघ्याची मुवमेंट आपल्याला भेटते. आणि म्हणून व्यायाम फार महत्वाचे असतात. तर ताकदीचे व्यायाम, फ्लेक्झिबिलिटीचे व्यायाम, एन्ड्युरन्सचे व्यायाम. नंतर मग आपण होम एक्सरसाइज प्रोटोकॉलवरतीही पेशंटचा डिस्चार्ज करतो. त्यांना सांगतो आता तुम्ही वॉकिंग करा, तुम्ही पायऱ्या चढ उतर करा, थोड्या वेळ फक्त एक मनाचं समाधान असण्यासाठी तुम्ही मांडी घालून बसा किंवा मांडी जरी घातली तरी बेडवरती मांडी घाला, पाय लांब करून बसा आणि व्यायाम सतत कंटिन्यू करा. दुखणं झालं तर गरम पाण्याचा शेक किंवा बर्फाचा शेक घ्या आणि सायकलिंग करा, जेणेकरून अजून एन्ड्युरन्स जे आहे, ताकद, कार्यक्षमता जी आहे स्नायूंची, गुडघ्याच्या किंवा पायाच्या स्नायूंची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सायकलिंग करा. हे असे आपण ॲडव्हाइसेस पेशंटला देतो. तर अशा प्रकारे गुडघेदुखी ही फिजिओथेरपीमध्ये अशी आपण ट्रीट करतो. Thank you.